सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित पुस्तक. आज आपण प्रकरण 13वं सुरू करतोय, येसुवहिनीचे निर्वाण. मी मोठ्या बाईंना आणि मधल्या बाईंना कितीदा तरी समजवायचे, पण दोघींचीही सहनशक्ती आता संपत आली होती. मोठ्या बाईंनी त्याही परिस्थितीत यांच्या शिक्षणाची मात्र आबाळ होऊ दिली नाही हो. आणि यांची कमालच म्हणायची, अभ्यास सांभाळून क्रांतिकार्यही चालूच होतं. यांनी ॲलोपॅथी आणि होमिओपॅथीमधील वैद्यकशास्त्राची पदवी प्राप्त केली. शिवाय दंतशल्य विशारदही झाले आणि मुंबईला दवाखानाही सुरू केला. मोठ्या बाईंना यांचं कोण कौतुक, जणू आपला पोटचा पोरगाच कमावता झाला असा आनंद आणि समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचं. एकदा कुणीतरी त्यांना म्हणालं, दात कोरून का कुठं पोटं भरतात? त्यावर मोठ्या बाई लगेच म्हणाल्या, आमचा बाळ दात कोरणारच नाही मुळी, तो इंग्रजांचे दात घशातच घालेल. यांची धावपळ सुरूच होती. दवाखाना सांभाळून बाबा तात्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणं, त्यासाठी सह्या गोळ्या करत फिरणं, कधी व्याख्यानं, प्रचार, दौरे असं सगळं सुरूच होतं. आमचं नुकतंच लग्न झालेलं. माझं वय तरी किती गं, अवघं 15 वर्ष. आम्हाला दोघांना नाटक सिनेमा तर सोडच, पण फिरायलाही जायला जमत नसे. स्त्री सुलभ इच्छेनुसार मला क्वचितच कधी असं वाटायचं, पण त्याच क्षणी मोठ्या बाई आणि मधल्या बाईंची छबी डोळ्यासमोर उभी राहायची आणि मग मला स्वतःचाच खूप राग यायचा. अशातच एक दिवस घरात उंदीर पडला. मोठ्या बाईंना प्लेगची गाठ आली. हा रोग तरी मेला किती चिवट, अगदी इंग्रजांच्या सारखाच, लवकर जाता जात नाही. मोठ्या बाईंनी त्यांच्या लग्नानंतरच्या सुरुवातीच्या वर्षात अण्णा, भाऊजी, स्वतः, बापू काका या साऱ्यांचीच सेवा केली होती. आणि आता इतक्या वर्षानंतर त्या स्वतःच. कोणीतरी सुचवलं, माधवाश्रमात जा, अमुक ठिकाणी जा, तमुक ठिकाणी जा. पण मी यांना म्हटलं, उंदीर मुकाट्यानं उचलून तुम्ही टाकलाच ना, तेव्हा बाईंचं सगळं घरीच करीन मी. बाईंच्या सोशिकपणाची कमाल हो, दुखणारी गाठ त्या मुकाट्यानं सहन करीत. मी त्यांच्या गाठीसाठी माहितीतले इकडून तिकडून कधी काळी ऐकलेले सगळे घरगुती उपचार करत होते. त्यांचं पथ्य पाणी, अंथरूण पांघरूण सगळ्याची स्वच्छता रोजच्या रोज करीत असे. स्वयंपाकघरात अर्ध्या जागेत मी त्यांचं अंथरूण घातलं होतं. रात्री अपरात्री त्यांना काही हवं असेल आणि त्यांनी हाक मारली तर पटकन जाग यावी म्हणून मीही त्यांच्या उशा पायथ्याशीच झोपायचे. मोठ्या बाई एक दिवस मला म्हणाल्या, अगं लक्ष्मी, तुझ्या लग्नाला वर्षही झालं नाही अजून, तोच माझं आजारपण कशाला गं यावं? पुरी 16 वर्षही झाली नाहीत तुला, तरी किती समजूतदारपणे माझं दुखलं खुपलं व्यवस्थित करतेस हो. लहान वयात खरं तर झोप फार असते, पण ती सुद्धा सुखाने घेऊ देत नाही मी तुला.
बाई, पुन्हा असं परक्यासारखं बोलायचं नाही. यांना मुलगा मानताना मग मी तुमची सून, तुमच्या मुलीच्याच वयाची. तिनं तुम्हाला अशा स्थितीत वाऱ्यावर सोडलं असतं का? खरं आहे पोरी तुझं. तुम्ही दोघं माझी इतकी काळजी करता, मला जपता, मला काही कमी पडू देत नाही. की किती आधार वाटतोय मला तुमचा. अजिबात एकाकीपणा वाटत नाही. बाळचं सगळं कर्तृत्व पाहून माझ्या एका डोळ्यात आनंद उसळतोय तर दुसऱ्या डोळ्यात स्वारींच्या आणि तात्याभाऊजींच्या आठवणीचं दुःख. बाई, आता असा त्रागा करायचा नाही. लवकरच तुम्ही बऱ्या व्हाल आणि मोठ्या भाऊजींच्या भेटीलाही जाल. अगं, ते तिकडे इतकी कठोर शिक्षा भोगतायत की मी इकडे जगून तरी काय करू? या प्लेगनं पटकन मला उचलून नेलं तर काय हरकत आहे? मी पटकन त्यांच्या तोंडावर हात ठेवून म्हटलं, पुन्हा असं अभद्र बोलायचं नाही. पोटात कालवा कालव होते, आतडी तुटतात. यांनी तर जर हे ऐकलं ना तर त्यांना काय वाटेल याचा विचार करा. हे लहान असताना जेव्हा याच दुखण्यानं ग्रासलं होतं तेव्हा स्वतःचा विचार न करता तुम्ही त्यांचं सारं केलंतच ना. आता मी तुमचं करते, त्यात काही जगावेगळं घडतंय का? आपण सगळे एकत्र आहोत हाच खरा आनंद आहे. खरं आहे तुझं, एवढंसं वय तुझं, पण समजूतदारपणा तू किती. अखेर मी करत असलेल्या उपायांना गुण आला. बाईंची गाठ फुटून पूर्ण निचरा झाला. बाईंना हलकं वाटू लागलं. हळूहळू त्यांची तब्येत सुधारू लागली. पण माझी बिघडली. मला उलट्या होऊ लागल्या. खाल्लेलं अन्न पचेना. अन्नावरची वासनाच उडाली. हा डोहाळ्यांमुळे होणारा त्रास आहे हेच मला वेडीला कळलं नाही, पण बाईंच्या नजरेतून मात्र हे सुटलं नाही. लक्ष्मी, तुला चिंचा बोरं खावीशी वाटतात का, असं त्या मला विचारायच्या. मोठ्या प्रेमानं आपल्या हातचा एखादा खमंग खुसखुशीत पदार्थ बनवून आग्रहाने मला खायला घालायच्या. मला चोरचोळीसुद्धा त्यांनी घातली. माझी ही गोड बातमी त्यांनी मधल्या बाईंनाही कळवली. मधल्या बाई त्यावेळेस जास्तीत जास्त त्यांच्या माहेरीच राहत. त्यांनाही ऐकून फार आनंद झाला. लगेच माझ्या भेटीला आल्या. दोघींनी मिळून मग माझं कोडकौतुकच सुरू केलं. गवल्याची खीर, पुरण, करंजा, श्रीखंड, केशरी भात अशी पंचपक्वान्न करून माझं डोहाळ जेवण केलं. खरं तर त्या दोघी बाबा आणि तात्यांच्या चिंतेत व्यग्र असत, पण माझ्या आनंदासाठी त्या सारं हौसेनं करत होत्या. दोनदा आई होऊनही बाईंची कूस मोकळीच राहिली होती. मधल्या बाई तर प्रभाकरच्या दुःखातून अद्याप बाहेरच निघाल्या नव्हत्या. पण आता पुन्हा घरभर दुडूदुडू धावणाऱ्या पावलांची चाहूल लागल्यावर मनात आनंदाची झुळूक आली होती. सुखाची वाट पाहण्यात दिवस सरले आणि यथावकाश उषेचा जन्म झाला. पण सावरकर कुटुंबातल्या बाळांना कुणाची दृष्ट लागत होती कुणास ठाऊक. उषेचा मुक्कामही फार दिवसाचा नव्हता ग.
मोठ्या बाईंनी मधल्या बाईंनी जे सोसलं ते अपत्यविरहाचं दुःख माझ्याही वाट्याला आलं. उषाच्या आगमनामुळे घरभर पसरलेला आनंद क्षणात नाहीसा झाला. मोठ्या बाईंचा आक्रोश तर बघवेना. त्यांना वाटायचं भगूरला खंडोबाच्या देवळात नेऊन ठेवलेली अष्टभुजाच सावरकर घराण्यातील वंशजांचा बळी मागते आहे. माझा या गोष्टीवर विश्वास नव्हता, पण निरागस निष्पाप बाल्य असं हुलकावणी देऊन निघून का जातंय तेच कळत नव्हतं. परमेश्वराच्या मनात काय होतं कुणास ठाऊक. त्यानंतर मधल्या बाई माहेरी गेल्या आणि मोठ्या बाई नाशिकला त्यांच्या मामाकडे काही दिवस राहायला म्हणून गेल्या. स्वामिनी, मोठ्या बाई जितक्या सहनशील तितक्याच क्षमाशीलही होत्या. म्हणजे बघ, जेव्हा मोठ्या भाऊजींना जन्मठेप झाली तेव्हा नाशिकच्या घरावर जप्ती आली. बाई आणि मधल्या बाई बेघर झाल्या होत्या. तेव्हा बाई याच मामांकडे आसरा मागायला गेल्या तर मामींनी दारात देखील उभं केलं नव्हतं. पण त्याच मामांनी आत्ता बोलवल्यावर मागचा अपमान विसरून केवळ मामांना बरं वाटावं म्हणून बाई नाशिकला गेल्या. पण तिथे गेल्या आणि त्यांचा आजार चांगलाच बळावला. अंगातला ताप कमी होत नव्हता, त्यातच हातापायांवरही सूज यायला लागली. तुला सांगते स्वामिनी, मोठ्या बाईंना आयुष्यात कधीच मृत्यूचं भय वाटलं नाही. त्या मला नेहमी म्हणायच्या, अगं लक्ष्मी, मृत्यूचं भय मला कधीच वाटत नाही. मनुष्य जन्माला आला की मृत्यू हा येणारच, पण जाण्यापूर्वी इकडच्या स्वारींचं दर्शन व्हावं एवढीच इच्छा आहे. मोठ्या बाईंची तब्येत जरा जास्तच आहे हे कळल्यावर सर्वप्रथम माझ्या मनात जर कोणता विचार आला असेल तर तो हाच की बाईंना मोठ्या भाऊजींचं दर्शन घडणार, अंदमान भेटीसाठी हे करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळणार. मला भेटायला या अशी नाशिकहून बाईंची सारखी पत्र येऊ लागली. आम्ही दोघं लगेच नाशिकला गेलो. मधल्या बाई तिथेच माहेरी होत्या, त्यामुळे आमच्या आधीच त्या बाईंजवळ पोहोचल्या होत्या. बाईंना पाहून माझ्या मनाला धक्काच बसला, भडभडून आलं. हातापायांची सूज गळ्यापर्यंत वर चढली होती. काचेच्या बांगड्या हातात ठेवणं अशक्य आणि कठीण झालं होतं. बाई म्हणाल्या, अगं लक्ष्मी, बघ माझ्या हातातल्या बांगड्या वाढवल्या आहेत. परवा स्वारींसाठी खारीक कुटत होते ना, तेव्हा मला वाटतं बांगड्या वाढवल्या. मला नवीन आणून देतेस? पण स्वदेशी आण हो, राजवरखी. स्वारींना राजवरखी बांगड्या खूप आवडतात. बाईंचं हे असं बोलणं ऐकून मी हादरलेच. बाईंना वाद झाला होता, त्यात त्या बडबडत होत्या. मग मी बारीक काळी पोत वाखाच्या दोरीत होऊन सैल अशी लहान मुलांच्या हातात मनगटं घालतो ना तशी घातली. बाईंचा आजार आणि हे असं वातात बडबडणं दिवसेंदिवस वाढतच चाललं होतं. त्यांची ही अवस्था माझ्या आणि माझ्या बाईंच्या डोळ्याला धारा लागत असत. ते पाहून बाई आम्हाला म्हणाल्या, रडू नका गं बाई, रडण्यासाठी का जन्माला आलो आपण? अगं सिंहाच्या जबड्यात हात घालणारे आपले पुरुष असं रडून कसं चालेल? सतीचं वाण घेतलेल्यांनी भाजण्याचं भय बाळगू नये. मग मधल्या बाई त्यांना शांत करायच्या, म्हणायच्या, बाई तुम्ही बोलू नका हो, जरा स्वस्थ पडा. तुम्हाला आराम पडला, बरं वाटलं की मग आपण बोलू. मी त्यांना लहान बाळासारखं थोपटून थोपटून शांत करून निजवत असे. थोडा वेळ त्या शांत झोपत. झोपेत त्यांचा चेहरा अगदी लहान मुलासारखा निष्पाप निरागस वाटायचा. आणि मग एकदम अचानक खडबडून जाग्या व्हायच्या. मला म्हणायच्या, लक्ष्मी, अगं माई, लवकर या इकडे, तबक आणा, पंचारती आणा, स्वारींची यायची वेळ झाली, ओवाळायचं नाही का त्यांना? अगं लक्ष्मी, खण घेतलास का? बाईंची ही अवस्था पाहून आम्हाला अगदी गलबलायला व्हायचं. काय करू आणि काय नाही असं व्हायचं. पण आमच्या हातात आता काहीच नव्हतं. बाई आमच्यापासून सुटत तुटत चालली आहेत हे आम्हाला जाणवत होतं. बाईंच्या तब्येतीचं ऐकून रामभाऊ दातार आणि आबाभाऊजी आले. आबांच्या डोळ्यात अश्रू पाहिल्यावर बाई त्यांना म्हणाल्या, आबाभाऊजी तुम्ही एवढे उदास का? तुमच्या डोळ्यात अश्रू का? स्वारींच्या आगमनाचा तुम्हाला नाही आनंद झाला? तुम्ही तर शौर्याची पदं रचणारे कवी ना, मग स्वारींच्या स्वागतासाठी म्हणा एखादी कविता आमच्या युवती संघासाठी लिहून दिलेली. कुठली ग माई? हां आठवली. स्वातंत्र्याच्या सबला आम्ही पूजू स्वातंत्र्याची सावित्री. हे असं सतत माईंचं बडबडणं सुरू असायचं. त्यांना थांबवणार तरी कसं? आबा भाऊजी त्यांच्या उशा पायथ्याशी बसायचे. त्यांना म्हणायचे, वहिनी शांत व्हा, तुम्हाला काय हवं ते सांगा, त्रिखंड धुंडाळून देतो. बाई लगेच त्याला उत्तर द्यायच्या, म्हणायच्या, हो भाऊजी, तुमच्या गरुड भरारीला काहीच अशक्य नाही. भाऊजी, मला इकडच्या स्वारींचं दर्शन हवंय, दुसरं काही नको. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. पण खरंच खूप खूप अगदी हृदयद्रावक आहे. इतकं छान लिहिलं आहे शुभाताईंनी. आणि ह्या सगळ्यांची अशी स्थिती ज्या इंग्रजांनी केली त्यांचा तर खूप राग येतोच, पण ह्या सगळ्यांनी कसं सोसलं असेल हे वाचून मात्र फार वाईट वाटतंय. मंडळी, उद्या पुढच्या भागासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.